नमस्कार मंडळींनो, आता आम्ही पिठोरीची तयारी करतोय.
नमस्कार. तयारी.
हा, मग तेच सांगितलं ना मी.
थोडी साडी खडा एवढी
हा, मग दाखव.
अरे नाही, डबल करायची ती.
सो इथे
पण ते
मखर सजवायला घेतलंय.
नाही तर एक्स्ट्रा पोर्शन किती?
आणि इथे माहीताई माहिती
थोडंच आहे. ते उलट आहे नको ना मग.
थोडं मी अशी फोल्ड मारून ती फक्त थोडी फोल्ड मार.
माहीताई माहीत आहे थोडासा मेकअप करते कारण ब्लॉग करतोय ना आम्ही म्हणून.
माहित आहे पावडर. आम्ही असेच उठून आलोय.
मार, फोल्ड मार ना, अशी अशी फोल्ड मारत घे ना.
आम्ही झोपेत होतो अर्धे.
अरे अशी रे,
सो
अर्धे झोपेत होत तरी आम्ही मखर सजवतोय बघा.
तो पोर्शन आतमध्ये घे.
हे बघा, मी आता मेहंदी काढली.
मैंने निकाली.
असे मागे मागे
इकडे इकडे खेच. अरे तुला समजला नाही. हे बघ, तो वैसा.
हे वैष्णवीची मेहंदी हिनेच माझ्या हातावर काढली.
हा,
अशी मस्त की मेहंदी काढली.
हे इकडे घे ना आता खेच.
मागे काढायची बाकी आहे, पीछे नहीं निकाली अब तक.
लांब आहे, मग आम्ही बोलतो डायरेक्ट खेच.
आ, उद्या काढणार मी ब्लॉगमध्ये सांगून ठेवते.
आमचं काम दोन होतं.
तिने मला कमिटमेंट केली की उद्या मी काढून देईल दुसऱ्या हातावरची मेहंदी.
हा दे, पक्का दे.
हा, सोड तू पक.
आणि ते आता सगळं चालू आहे कसं डेकोरेट करायचं तुम्हाला आम्ही सगळं दाखवणार आहोत कसं
नाही नाही, पहिली वाली सोड ना, ती दुमडलेली दुमडलेली आहे ना.
आणि इथे असं चाललंय की साडी ऍडजस्ट कुठे करायची मागच्या बॅकग्राऊंड.
करताय.
कर लेंगे गाईज, कर लेंगे.
हे बघ, या कलरला ठेव. आधी लाव. त्या साईडला
सो इथे बघा अंधार झालेला आहे खूप.
आणि माऊ
आणि ही दिसते का तुम्हाला? <laughs> सो ही सुद्धा आले मखार कसा बनवतात बघायला.
आहे आमची माऊ.
थांब, थांब, थांब.
वैष्णवीच्या ड्रेसला मॅच होते तशी ती.
तो फोल्ड मार.
पिन असं दे मग मी तिथं.
बोल का काहीतरी बोल.
बोल.
नाही
नाही, मूड नाही आज.
हा, ही आली आमची चिवताई.
वाटतं ना, पण ह्यो कलर मध्ये पाहिजे होता.
हे बघ,
तशी तुम्हाला दिसली नसेल भरपूर ब्लॉगमध्ये ती, कारण ती गायब होते.
गायब होती. हो, हा का लावतो?
मग एक करू शकतो ना आपण.
हम्म
तर आता आमच्या
हा का लावतो?
दे कांडी दे.
चिवताई आता काहीतरी बोलायला आले, खूप सारे सजेशन
सजेशन देते.
का लावतो म्हणजे का लावतो?
द्यायला आले.
म्हणजे आम्ही लोक फक्त सजेशन द्यायचे काम करतो, काम तर नाही करत.
पातळच लावला असता ना.
पण तुम्ही तर तसंही तिला ओळखतच असाल.
आता एवढा
ती असे
हा, ओळखत असाल.
नाही भाऊ यार.
काय ओढणे आहेत तुमच्या, जा ओढणे आणा सगळ्यांच्या.
सायमल्टेनियसली कामं करत असते, बिझनेस करत असते.
चांगला दिसतंय का वाईट नाही.
ती खूप कष्ट करते काही.
अरे ते बंद वाटते पूर्ण.
लावतात कुठे काय लावायचंय, पण पुण्याचा काय तर्क लागत नाही.
मग एक करू शकतो बघ. हा इथं मध्ये जाऊन ती आपली ओढणी टाईप असते बघ, या आरपार दिसते तिथं अशी ही लावली असते.
आम्ही तर काय तर्क लावू शकत नाही, आमची बुद्धी अशा टायमाला बंद असते. आमची बुद्धी तशी चालतच नाही तशी
तिथे जर नेट लावलं तर होईल, पण ते
हा, ही अशी
तशी आमची बुद्धी फास्ट आहे,
आणायला लागेल.
माळा लावतो ना तशी आपण.
पण असे वेळेस थोडासा असर पडतो, पण जाऊ दे.
कामाच्या वेळेत नाही चालत आमची बुद्धी. <laughs>
पण आम्ही काम करतो.
आता चिवताई सजेशन देत तसा शिवताईचा कलर कॉम्बिनेशन जरा खराब आहे, तुम्ही
ते मधला जो पट्टा होता मस्त होता.
हे काय हा
समजून घ्या.
हा, ते बरोबर.
काय पण
काय जो
येस.
तसा चिवटाई शिवून टाकेल तो धागा. सॉरी, साडी.
बांधू नको आई,
वरचा हे करता येते का? तुरा काढता येते?
धागा शिवून टाकेल की साडी शिवून टाकेल, काय
तुरा काढता येते?
आता बांधला
बोलायचं?
साडी साडी
तुरा
गांजा
हे बघ, असा कर, असा आम्ही केलेला
काढता येते?
तुरा.
हा.
तुरा.
कसला तुरा?
त्या आपल्या याच्या असतं नाही का पेट्याला, तो दोन असा करतात नाही का,
अगं यो बा असा पिन लाव.
ते कोण करेल, कसं करेल?
या असं उलटा घेऊन डायरेक्ट वरती नेला इथपर्यंत.
सुई धागा वरती.
साडी नसती लागली ना खाली, ही साडी काय करणार?
साडी करू ना आपण ऍडजस्ट.
कर, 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 कर,
कर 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 कर, चल.
कर.
सुई धागा दे.
हा, ओके.
चल घे, शिववर माझं करून दे. तुला चांगला नवरा भेटेल.
बघू आता.
काय?
तुला चांगला नवरा भेटेल. जल्दी शादी हो जाएगी.
तुला चांगली बायको.
हा, बरोबर, तिथेच लावतो.
हे असतात कानातले असे.
आपण एक काम करू ना, उद्या हेच लावू ना, कशाला उगाच मेहनत.
नाही नको. हे बघ, कानातले कसे वाटतात. हे बघ, हे गजरा
एकदम एकदम सुंदर.
हातात.
आहा, oh my god, oh my god.
कसं वाटलं तुम्हाला माझी ज्वेलरी?
बकवास.
आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर लाईक करा, डिसलाईक करू नका.
लाईक करना
आणि सबस्क्राईब पहिले करा.
हा.
कधी कधी सबस्क्राईब वाढतो, कमी होतो. कोणाला करायचं काय नक्की, वाढवायचंय का कमी करायचंय?
हा, मी इथे जेवायला घातलं.
नवी तू काय करू राहिली?
किती वाजले?
शिवणी डेकोरेशन करायला घेतली. शिवणी साडीचं डेकोरेशन करायला घेतली. त्याच्यावरती जेवढे खड्डे आहेत तेवढे असं कशा ठेवत नाही आहेत.
मग मला बोलू नको, तुझ्या बायको पण तशीच करेल, मला लक्षात ठेव.
भेटू दे ना, भेटत नाही.
शिव, तुझे राऊंड कसले आहेत? तुला वरून पण टाकावं लागेल.
इथून येईल ना.
घे तू.
त्याला पण वरून टाकायला लागेल, नाही तर ते पडेल खाली.
हे पण जाड धागा काय आता ना?
आठ आणले तर आठ.
इथे आमचे अ,
हे चार आणले, हे चार आणले.
पण पहिले ते फुलांनी कव्हर करायला लागेल, मग हे लावायला लागेल.
अजून आणू का हे उद्या? अजून असे आणू का?
अरे बस झाले ना चार.
हा, हे छान वाटतात.
टॉपला काय
पिठोरीच्या सजावटीचं काम थांबलेलं आहे.
फुलं नाही नाही तसंच ऐसा ही है वो, उसको कुछ नहीं.
उद्या.
उद्या करणार आहेत असं बोलतायत. सकाळी किती लवकर उठतात माहिती नाही.
माई करणार आहे माई.
उद्या माहीत आहे सगळं करणार आहे.
माहिती आहे, सकाळी सहा वाजता उठणार आहे, आठ वाजता ती
माई वाला आहे माई.
मी करणार आहे.
तिथे.
सिद्धी येणार आहे ना उद्या?
एवढं आम्ही पण केलं तरी पण काय आमच्याबद्दल नाही वाटत.
तू कशी बोलते येणार आहे सकाळी?
मग ते आता पाच वाजता येणार ना, मी तुला सांगेल लवकर. सो काल आम्ही काय केलं नाही, आज ताई आली तर ती माहिती.
अरे आपण आज लवकर करतोय. दरवेळी आपण काय करतो, दरवेळी आपण सहा पाच वाजता चालू करतो, चार वाजता.
तुझं होईल का तो?
पण आपण कालच स्टार्ट केलता, पण तो झाला नाही.
साडी वगैरे नेसून ठेवतो काय माहिती.
काय बोलतो?
ते आम्ही कालच स्टार्ट केलता, पण आमच्याच्यानी काय झालं नाही ते.
आमच्या झालं नाही, तुझ्या ज्यांनी.
साडी रात्री.
आ सगळं होतं इथे, मी एकटी नव्हती.
सकाळी फक्त.
तुझ्या ज्यांनी काय झालं नाही, मग कॅन्सल केला.
केलतं ते परत काढलं. माहिती आहे. काय कर.
अरे ते काय हाताला नाही बांधायला लागा तो.
त्याची सांग ना.
टाचणी नाही, हे टाचणी आहे का?
मला ऍक्च्युली झोप अरे थांब आता.
माही टाचणी आहे का? माहिती आहे, खूप सकाळी उठले नाही.
सकाळी नाही उठली.
मग किती वाजता उठली?
झोपलीच नाही.
म्हणून तर येते ना कॉलेजवरून.
कुठे? तिला फोन मार ना. टाचणी.
तिला फोन कसा मारू भाऊ? तिला लागेल नाही का फोन? भाऊ कुठून आणली माळ?
शुक्रवारचा बाजार.
चारशेला आठ.
ते पाचशे, ते दोनशे.
उल्हासनगरला महाग आहे भाऊ.
त्याचा भाव केला ना कोणी.
उल्हासनगरवाले यांच्याकडून घेतात लॉटमध्ये.
शी केली तू, शी केली तू, हा शी केली. आता साफ कोण करणार? साफ कोण करणार?
तू कशाला आहे? बोल ना, तू कशाला आहे? तू कशाला आहे?
कोण करणार चपू?
साहेबांना स्पीड कमी स्पीड कमी
करणार ना?
ना.
करणार ना?
ना.
गोलू गोलू.
मला बोलतो की लिग्रँडची जी आपली
चबू.
हा.
ए चबू, ए चबू.
हा, तेच. मग ती लिग्रँडची मोटर पण लावून बघ ना अशी जरा.
ए चबू. ए चबू, चबूने शी केली.
चालेल चालेल, हा चालेल ना.
तमेव तमेव बन्धु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव.
पिठोरी माते की. आता विश्वास.
माते की जय, आई पिठोरी माते की जय.
मी तर काय टाळ्या वाजवून फक्त.
हां.
व्हिडिओ व्लॉग युट्यूबर.
दादा
उघड.
हो, या टोण्याने दूध सांडवला सगळा.
अशा प्रकारे पिठोरी मातेची पूजा झालेली आहे.
उघडा नव्हता, दगड बिगड होता, दगड पाडून त्याने हे केलंय.
त्याने ते प- प- ह्या ठेवली होती ना,
इसका तो गेम बजाना पडेगा रे बाबा.
ते ह्या ठेवली होती का काय ग- आपला विळी विळी एवढं डबं वजन त्या सुद्धा लोटला त्यांनी.
आम्ही स्टार्टिंगपासून काहीच व्हिडिओ घेतला नाही, डायरेक्ट एंडिंगवर आलो
कारण आम्ही बिझी होतो.
तयारी करण्यामध्ये.
आम्हाला प्यायला आले, आम्ही झोपलो.
अर्धी पूजा झाल्यानंतर आम्ही आलो व्लॉग करायला.
हे दूर आहे.
विशाल अय हे बघ, ह्याल घाल ते कळसाला घालव का देवीला?
पूजा होऊन गेली आणि आम्ही नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे लेट आलोय.
नाही आता ते बांधलाय
हे ह्या
माहिती आहे
ना कळस.
वर्षीच नाही, आमचं
मला, माहिती आहे.
तिकडे दे
दरवर्षीच
किती होतं?
जयश्रीच्या हातात दे.
दोन लिटर होता ना? दोन दोन लिटर सांडवलं.
काय माहिती किती अख्खी पातळी भरली होती.
अरे त्याच्या एवढं वजन ठेवला त्या सुद्धा लोटलाय त्यांनी. त्या ह्या ठेवली होती अं, विळी जड
तर आता आपण आतमध्ये जाऊया.
पाया पडू.
दिला लोटून त्यांनी धाडकन.
पड
मग आम्ही घाबरलो ना, काय लोट पडला.
हा मुंग नाव.
ते आगे चलो आगे.
तर अशा प्रकारे वैष्णवी इथे पूजा करते.
हा पूजा करते.
कधी कधी झालं काय होतं?
झाला, स्टार्टिंग झाली आमची. यांना
होय सरकार.
ऍपल कुठे ते
माझ्या हातात तसे आहेत.
पिवळी पिशवी कुठे
चालेल मला तर.
आणली घरात? सोम हे कुठे ठेवलं सगळं? मध्ये गेलो पिशवी बरोबर
अशा अजून दोन आहेत.
चालेल, मी मागे टाकेल आणि तुझे टाकेल.
बघ जरा.
मला लागलेली आहे बिचारी. मी तिला मदत करते, तशी करत नाही असं नाहीये, मी करते. असं वरती जेवणाची व्यवस्था आहे. हा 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 असते असते असते. स्ट्रगल चालू आहे जे वरती चढायची.
चला तिकडे चाललं तुमचं ब्लॉग.
सो इथे भाऊजी बसलेत. कुठे गेले दुसरे भाऊजी? इथे दुसरे भाऊजी बसलेत जेवायला.
तिसरे भाऊजी, चौथे, पाचवे, किती भाऊजी?
बाकी येतील तेव्हा. कुठे कुठे?
चुकी केली असे वाटते वरती येऊन.
कामाला लावतात आम्हाला.
हात दुखले आमचे.
त्याशिवाय आम्ही दोघेच वरती आलोय, बाकी सगळे खाली मजा करतात.
हा ना, आम्हीच होते दोघी काम करतात.
त्यांना वरती बोलवायचे. आता आम्ही त्यांच्यासोबत एक प्रँक करणार आहोत.
जेवायला बोलवू आणि काम करून घेऊ त्यांचं.
अर्जंटली बोलवणार.
ताई भात वाढते इथे, खूप कामं करते, कष्ट करते. आणि हे लोक जेवतायत.
वैष्णवी, वैष्णवी, जेव्हा आम्ही वाढत होतो तेव्हा का नाही तू ब्लॉग बनवला?
चेक करतोय तुझा.
अरे मी तेव्हा नव्हती ना.
जेव्हा आम्ही वाढतो ना तेव्हा यांनी ब्लॉग नाही बनवत आणि जेव्हा हे वाढतात तेव्हाच फक्त ब्लॉग बनवते.
प्लीज कंटिन्यू.
चुकीचं आहे. It is very wrong.
अरे नाही यार, आळूची भाजी.
हे सिद्धी, तू डाळ
नको नको नको, राहू दे.
नको रे.
डाळ वाढायला लागली, तिकडे गेली.
नाही, ते पण रेकॉर्ड करते.
दादा कसं काय
सर्वात शेवटला बसलोय. हा काय डाळ आहे.
काय बोलशील?
काय पण नको दाखवू. हा?
पुरी नको काय?
ताई खूप कष्ट करते, वाढते, बघूया.
बरं नको दाखवू. जेवले ती तुला वाढायला नको.
म्हणून नाही. हा
एवढा मोठा चम्मच कसा वापरतो ते भात काढायला?
हा ना, थकली ना, थकली ना. सो आमचं त्याचा फ्रंट कॅमेरा बकवास आहे. कट करा मधला, मी फ्रंट दाखवलाय तो. माझा पूर्ण ऑइल निघलाय चेहऱ्याचा. काय पाहिजे?
कुठे गेली मिरची?
अगं काकी, ए वाढायला काय करते?
अगं वाढते ना, कंटाळत होते मी.
तुला आवाज येता येत नाही मूर्ती.
पुरी तुम्हाला?
नाही नाही, हे बसले होते, हे बसले होते आणि नंतर मग ते हे बसले होते आणि नंतर तो ए ते ते उठा उठा काय.
अगं ताईचा खात होते मी, बघितलं त्यांना पुऱ्या खाताना. बसलेली ना.
कोपरा मारते का आता?
बागेत भोवती फुलली सैया, बागेचा कोण माळी न माळिया, बागेचा कोण माळी.
ए, अरे आंबा दे ना, आपण पिऊया.
बागेत भोवती फुलली सैया, बागेचा कोण माळी न माळिया, बागेचा कोण माळी. जाणार मुंबई जात माझ्या
आता पण दात घासते.